गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
हम सब हम सब जीतेंगे भाई, जीतेंगे, जीतेंगे भाई, जीतेंगे, जीतेंगे भाई, जीतेंगे. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. We want, we want, we want. संविधानाचा करा सन्मान, संविधानाचा करा सन्मान. पुरी करो, पुरी करो, पूरी करो, पूरी करो. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो. फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून राज्यातली सर्व समाजकार्य महाविद्यालय हे उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग विभागाकडे हस्तांतरित झालेले आहे. यापूर्वी आम्ही समाजकल्याण विभागाकडे होतो. दोन वर्ष झालेत या विभागाकडे हस्तांतरित होऊन, पण अद्यापही आमचे वेतनाचे प्रश्न, पदोन्नतीचे प्रश्न पूर्णतः सुटलेले नाही आहेत. प्रत्येक वेळेला वेतनाची वाट बघावी लागते. समाजकार्यामध्ये काम करणारी माणसं, प्राध्यापक किंवा प्राध्यापकेतर कर्मचारी ही देखील माणसंच आहेत आणि त्यांना वेतनाच्या अभावी अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे. वेतन पडताळणी अनेक कर्मचाऱ्यांची झालेली नाही आहे, त्यामुळे पदोन्नती जरी झाली तरी त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही आहे आणि हा एक भेदभाव आहे, हा अन्याय आहे. संविधान असं म्हणतं की समान संधी, समान न्याय, समान दर्जा आणि समान प्रतिनिधित्व हे संविधानाचं तत्त्व असलं तरी समाजकार्य महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या संदर्भात किंवा प्राध्यापकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ते मात्र शासन अद्यापही लागू करण्यास यशस्वी झालेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचे जे पगार रखडलेले असतात, पगार हा जीवन जगण्याचा एक हक्क मानला जातो आणि त्या न्यायिक हक्कापासून आम्ही वंचित राहतो. वारंवार आम्हाला या कर्म कार्यालयात येऊन खेटे मारावे लागतात. आमची मागणी एवढीच आहे की आमचा नियमित पगार झाला पाहिजे, दर महिन्याचा पगार हा महिन्याला मिळाला पाहिजे. आमच्या अनेक कर्मचाऱ्यांचे वेतन पडताळणी अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे. अनेकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. अनेकांना पदोन्नतीच्या संधी होत्या, त्या दोन दोन तीन तीन वर्षे त्यांच्या रखडल्या, त्यामुळे पदोन्नतीचा लाभ मिळालेला नाही आहे. पण आता जरी पदोन्नती झालेली असली कागदावर तरी वेतन पडताळणी झालेली नसल्यामुळे त्यांना तो न्याय किंवा ते त्यांचा पदोन्नतीचा लाभ अद्याप मिळालेला नाही आहे. पदोन्नती हा काही फक्त आर्थिक विषय नाही आहे, आर्थिक लाभाचा विषय नाही आहे, तर तो त्या प्राध्यापकाने किंवा त्या कर्मचाऱ्याने केलेल्या कार्याचा गुणगौरव आहे, ती त्याला शा शासनाकडून मिळणारी शाबासकीची थाप आहे. आणि या जर छोट्या छोट्या मागण्या शासन पूर्ण करण्यास असमर्थ असेल किंवा पूर्ण करत नसेल तर मला वाटतं तो समाजकार्याच्या प्राध्यापकांवरती, प्राध्यापक तर कर्मचाऱ्यांवरती तो अन्याय आहे. आमची सर्व प्राध्यापक किंवा प्राध्यापकेतर कर्मा कर्मचाऱ्यांची एवढीच मागणी आहे की आम्हाला नियमित वेतन द्या. आमच्या ज्या सहकाऱ्यांच्या पदोन्नत्या झालेल्या आहेत त्यांची वेतन पण वेतन पडताळणी वेळेवर करून घ्या. डी सी पी एस असेल, जी पी एफ असेल, ई पी एफ असेल, हे जे आमचे छोटे छोटे प्रश्न आहे आणि हे आमचे न्याय हक्काचे प्रश्न आहे. तर ही आमचे आतापर्यंत जी रक्कम किती जमा झालेली आहेत, त्याच्यावरती व्याज किती मिळालेलं आहे, तर याचीसुद्धा आम्हाला माहिती मिळालेली नाही आहे, तर ती देखील आम्हाला मिळावी एवढंच आम्हाला शासनाला म्हणायचं आहे. जी पी एफची खाती जी आहे ती पण आमची उघडली गेली पाहिजे. D C P S N P एसची जी खाती आहे ती पण आमची उघडली गेली पाहिजे. सा सहाय्यक ग्रंथपाल असतील, सफाई कर्मचारी असतील, माळी असतील, यांच्या परिवीक्षा कालावधी पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचा परिवीक्षा कालावधी संपुष्टात आल्यानंतर सुद्धा त्यांचे नावं सेवा पुस्तिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले नाहीत, तर त्यांची नावं तात्काळ शासनाने लक्ष देऊन सेवा पुस्तिकेत समाविष्ट करून घ्यावी. आमची मागणी आमचे मदर ऑर्गनायझेशन जी समाजकार्याची मासवे संघटना यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आणि आमच्या या राज्यव्यापी संघटनेला ज्या विद्यापीठस्तरीय पातळीवर काम करणाऱ्या संघटना असतील, म्हणजे मागासवर्गीय प्राध्यापक संघटना, एन मुक्ता संघटना किंवा मुक्टो संघटना, या सर्वांचा पाठिंबा आहे आणि ही सर्व मागणी मासवेच्या माध्यमातून आम्ही शासनापुढे मांडलेली आहे.